मतदारांसाठी हेल्पलाईन. देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभाग घेण्याची संधी म्हणजे मतदान. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ मतदार यादीमधील आपले नाव शोधण्यासाठी व आपले मतदान केंद्र जाणून घेण्यासाठी खालील क्रमांकावर कॉल करा. संपर्काची वेळ सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत. सत्तर अठ्ठावन्न एकसष्ट शून्य पाच शहाऐंशी. दिंडोरी मतदानाची वेळ दिनांक वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ. लोकसभेच्या पाचव्या व अंतिम टप्प्यासाठी उद्या दिनांक वीस मे रोजी मतदान होत आहे. मतदानाला काहीसा अवधी शिल्लक राहिलेला असताना घडामोडीला वेग आलेला आहे. आज दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी येवल्यात मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेत्यांच्या भेटीत घेतल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील या प्रश्नावर बोलताना त्या म्हणाल्या की ये पब्लिक है सब जानती है मानती है, असं म्हणत महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस महायुती राहणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा व सर्वांनी मतदान करा असं देखील मंत्री भारती पवार यांनी आवाहन केलं.
हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव बघतोय. लोकसभेची निवडणूक ही नक्कीच देशाच्या भविष्याची, विकासाची आणि एका दिशादर्शक म्हणून आम्ही बघतो की पुढच्या पाच वर्षात देशाने या पूर्ण विकासाच्या दृष्टीने काय जनतेच्या अपेक्षा आहेत आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपण बघितलं तर गावागावात आज असा हा उत्साह साजरा होतो. उद्या जे होणारं मतदान आहे, माझी सगळ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, सर्वांनी आपलं मतदानाचा हक्क बजवा, सर्वांनी मतदान जरूर करा, कारण या देशाच्या विकासामध्ये आपला या मता एक एक मताच्या अधिकाराचा, योगदानाचा या देशाच्या विकासात भर पडतो. आणि म्हणून हा लोकशाहीचा उत्सव म्हणून मी एवढंच म्हणेल की मतदान अवश्य करा. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की थोड्या वेळाने जाऊ, नंतर जाऊ, असं न करता एकजुटीने सर्वांनी या भारताला समृद्ध करण्यासाठी उद्या मतदान अवश्य करा ही नम्र विनंती करते. आणि देशाच्या विकासाला देशाचा एक संकल्प म्हणून पुढे घेऊन जायचं आहे, त्यामध्ये या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.
महाविकास आघाडीकडून पस्तीस बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला जातोय महाराष्ट्रात.
बघा, जनतेने विकास बघितला आहे, जनता तुलना पण करते आहे, साठ वर्षामध्ये काय झालं आणि दहा वर्षामध्ये जे शक्य नाही ते शक्य झालं. अनेक असे ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले. मला असं वाटतं की आता ये पब्लिक सब जानती है, मानती है, आणि जनतेचा एकदा विश्वास या विकासावर आहे तर वेगळ्याने सांगायची गरज नाही. आम्ही एवढंच म्हणू की या देशाच्या सेवेसाठी समर्पित भाव कर भाव समर्पित सेवाभाव आणि त्या संकल्पाने आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी काम करतायत. आणि म्हणून प्रत्येक राज्याचा बघा एक उत्साह दिसतोय. या निवडणुकीमध्ये चारसो पारचा नारा लावला जातोय, हा जनतेनेच लावलेला आहे आणि जनतेचा विश्वास हा विकासावर आहे. म्हणून आमची जी पण ही या निवडणुकीतली भूमिका आहे ती विकासाच्या दृष्टीनेच आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचेचाळीस प्लस.